नमस्कार मंडळी. मंडळी, काल एक पुणे जिल्ह्यामध्ये भयंकर आणि विचित्र असा संताप वाढवणारी घटना घडली. अक्षरशः मंडळी, तळपायाची आग मस्तकात जाईल अशा प्रकारची ती एक विचित्र घटना. मंडळी, पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी आता या आषाढी वारीच्या काळामध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांसोबत एक संतप्त आणि भयंकर प्रकार घडला. सकाळी सकाळी चहा पिण्यासाठी थांबलेले असताना मंडळी, अचानक काही दोन चोरटे आले आणि त्या ठिकाणी असणाऱ्या भाविक महिलांच्या, पुरुषांच्या डोळ्यामध्ये चटणी टाकली, म्हणजे मिरचीची पूड टाकली आणि साधारणतः 2 ते 2.5 तोळे त्यांच्या जवळचं सोनं हिसकावून घेतलं. हे सगळं खरं तर मंडळी सामान्य झालं, परंतु पुढे जे घडलं ते सगळं काही असामान्य, अमानुष आणि पायाखालची जमीन सरकवणारं, अक्षरशः तळपायाची आग मस्तकात घालवणारं होतं. मंडळी, त्या भाविकांच्या सोबत असणाऱ्या एका अल्पवयीन मुलीसोबत त्यांनी त्या ठिकाणाहून त्या मुलीला ओढून नेऊन तिच्यासोबत जबरदस्ती केली, अत्याचार केला. मंडळी, ते त्यांनी अमानुष कृत्य केलं. मंडळी, कशा प्रकारे त्यांनी त्या त्या ठिकाणी असणाऱ्या त्या भाविकांच्या सोबत असणाऱ्या त्या मुलीवरती अतिप्रसंग केला, ते सगळं काही सविस्तरपणे पुढे तुम्हाला सांगतो. मंडळी, ते आरोपी सापडलेले आहेत किंवा नाहीत तेही तुम्हाला सांगतो, परंतु त्याच्यापूर्वी मी एक तुम्हाला थोडक्यामध्ये स्टोरी सांगतो. ती एक माझी कथा, माझा एक प्रसंग तुम्ही लगेच ऐकून घ्यावा ही माझी तुम्हाला विनंती आहे. मंडळी, मी जे आता कथा सांगणार आहे, एक थोडक्यामध्ये माझी स्टोरी सांगणार आहे, ती ऐकल्यानंतर एक गोष्ट तुमच्या लक्षामध्ये येईल की या आरोपींना नेमकी कशा प्रकारे आणि कशा पद्धतीची शिक्षा झाली पाहिजे याची कल्पना तुमच्या डोक्यामध्ये येईल. मंडळी, अवघ्या काही दिवसापूर्वी मी माझ्या घरासमोर दारासमोर एक छोटंसं गुलाबाचं रोपटं लावलेलं होतं, एक गुलाबाचं झाड लावलेलं होतं आणि त्या लहानग्या झाडाला मोठं करण्यासाठी दररोज मी सकाळ सकाळी त्या झाडाला पाणी घालायचो आणि दररोज वाट बघायचो की कधी त्या झाडाला कळी निघते. मंडळी, त्याच काळामध्ये काही 1-2 महिन्यापूर्वी आमच्या घरी एक शेळी जी आहे तर त्या शेळीने 2 पिलांना जन्म दिलेला होता आणि त्या शेळीला दोन्हीही बोकडं झालेली होती. खरं तर मंडळी, ते जे गुलाबाचं रोपटं आहे त्या गुलाबाच्या रोपट्याला मी दररोज पाणी घालायचो. दररोज 10-15 मिनिटे त्या गुलाबाच्या फुलाच्या त्या झाडाच्या बाजूने थांबायचो आणि बघायचो की या कधी गुलाबाच्या झाडाला कळी निघते, कधी या झाडाला फुल निघतंय. परंतु मंडळी, एक दिवस उजाडला, सकाळ सकाळी माझी नजर त्या झाडावरती पडली आणि काय आश्चर्य, एक सुंदर अशी कळी निघालेली होती आणि त्या कळीमधून फूल हे फुलायच्या मार्गावरती होतं. त्या कळीमधून फूल जे आहे ते फुलणार होतं. मला खूप आनंद झाला. परंतु मंडळी, थोड्या वेळाने परत मी येऊन त्या ठिकाणी बघितलं, मग मात्र माझ्या रागाचा पारा चढला. कारण आमच्या घरी जी शेळी व्यायली होती, ज्या शेळीला 2 बोकडं झालेली होती, त्यात बोकडाने कधीतरी येऊन त्या गुलाबाची कळी जी आहे तर ती तोडलेली होती आणि ती खाऊन टाकलेली होती. मंडळी, माझा संताप इतका वाढला की लगेचच त्याच दिवशी ती दोन्ही बोकडं मी उचलली आणि बाजारामध्ये नेऊन कसायाला कापायला विकून टाकले.
की परत या बोकडाने जर इथं ठेवली तर या बोकडाने परत दुसरी कळी फुलल्यानंतर परत ती कळी तोडू नये, हाच एक माझा हेतू होता. बघा मंडळी, अक्षरशः आपण विचार करू शकतोय की फक्त त्या गुलाबाचं फूल तोडलं म्हणून मी ते बोकडं, त्या बोकडांना किती विचित्र शिक्षा दिली की कापायला अक्षरशः त्या कसायांना बाजारामध्ये नेऊन विकून टाकलं. मंडळी, आपल्या या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आपण म्हणतो, आपण या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आणि याच महाराष्ट्रामध्ये जर मुली महिला सुरक्षित नसतील तर आपण मात्र आता विचार करायला हवा. त्या गुलाबाच्या कळीप्रमाणे या ठिकाणी असणाऱ्या महिला, मुली, या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजेत, हा विचार आपण डोक्यामध्ये आणला पाहिजे. आणि त्या गुलाबाच्या कळ्यांवरती नजर टाकणाऱ्या, त्या गुलाबांच्या कळ्या ओरबाडणाऱ्या, तोडणाऱ्या अशा प्रकारच्या बोकडांना त्या खरोखरच्या त्या प्राण्यासारखं, त्या बोकडासारखं उलटं टांगून कापलं पाहिजे. हीच त्यांना एक पुरेशी शिक्षा आहे. कारण मंडळी, अशा प्रकारची जर त्यांना शिक्षा भेटली तरच समाजामध्ये अशा प्रकारची निर्माण होणारी नवीन बोकडं किंवा या फुलत्या उमलत्या कळ्यांवरती नजर ठेवून, या आपल्या माता भगिनींवरती, ताईंवरती नजर ठेवून असणारी ही बोकडं वठणीवर येतील. हीच गोष्ट मला या व्हिडिओच्या माध्यमातून सुचवायची आहे. तर मंडळी, काल जी घटना घडली ती अत्यंत संताप वाढवणारी घटना आहे. पुणे जिल्ह्यामधील दौंड परिसरामध्ये त्या ठिकाणी स्वामी चिंचोली म्हणून नावाचं एक गाव आहे आणि त्या ठिकाणी सकाळी चहा प्यायला ते पंढरीच्या दिशेने पांडुरंगाच्या भेटीसाठी निघाले भाविक वारकरी थांबले आणि त्यांच्यासोबत असणारी ती जी मुलगी आहे तिच्यासोबत हा विचित्र प्रकार घडला. मंडळी, दोन आलेल्या चोरट्यांनी त्या ठिकाणी असणाऱ्या महिलांच्या, त्या पुरुषांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली आणि कोयत्याचा वगैरे काहीतरी धारदार शस्त्राचा धाक दाखवला आणि त्यांच्याजवळ असणारं 2 ते 2.5 तोळं सोनं हे त्यांनी वरबाडून नेलं. शिवाय मंडळी, त्या ठिकाणी असणारी ती चिमुकली मुलगीसुद्धा त्यांनी सोडली नाही. ती 17 वर्षाची अल्पवयीन मुलगी, त्या मुलीला सुद्धा त्यांनी ओढून नेलं आणि बाजूला कुठेतरी नेऊन तिच्यावरती अत्याचार केला, जबरदस्ती बलात्कार केला आणि मंडळी 7 ते 8 मिनिटानंतर परत त्या ठिकाणी आणून त्या मुलीला सोडून दिलं आणि ते तिथून पसार झाले. मंडळी, बघू शकतोय आपण की किती भयंकर आणि किती विचित्र प्रकार आहे. आणि अशा प्रकारे आता पंढरीच्या दिशेने पांडुरंगाच्या भेटीच्या आशेने निघालेल्या वारकऱ्यांसोबत असणाऱ्या त्या माता माऊल्या, त्या महिला, त्या ताई यांच्या सुरक्षिततेचा मात्र किती विचित्र आणि गंभीर मुद्दा इथं निर्माण होतोय. तर बघा मंडळी, विकृतांची मानसिकता ही किती खालच्या पातळीला जात आहे आणि याच्यामधून कशा प्रकारे हे क्राईम घडत आहेत, हे गुन्हे घडत आहेत, हे आपल्या लक्षामध्ये आलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महिलांच्या, या मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मंडळी, पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी, पांडुरंगाच्या दर्शनासाठी आषाढी वारीला तर लाखो भक्त मंडळी येत असतात. त्यांच्यासोबत असणाऱ्या त्या मुली, महिला, त्या वारीमध्ये चालणाऱ्या त्या माता भगिनी यांच्या सुरक्षिततेचा सुद्धा इथं प्रश्न खरं तर उपस्थित होत आहे. हा प्रश्न इथं निर्माण होत आहे.
खरं तर मंडळी, कशा प्रकारे त्या वारकऱ्यांसोबत, त्या पंढरीच्या दिशेने जाणाऱ्या त्या भाविकांसोबत हा प्रकार घडला, सोबत असणारं सोनं लुटलं, इथपर्यंत सगळं काही ठीक होतं, परंतु त्या मुलीला सोबत त्याने नेऊन, ओरडून नेऊन त्या मुलीसोबत त्याने दुष्कृत्य, ते दुष्कर्म केलं, हे मात्र फार संताप वाढवणार आहे. आणि मंडळी, त्या आरोपींचा शोध घेणं हे मात्र आता या पोलीस प्रशासनासमोरचं फार मोठं एक आव्हान आहे. आणि जरी असं असलं तरी पोलीस यंत्रणा सुद्धा तितकी सक्षम आहे, नक्कीच त्या आरोपींना शोधून काढतील, या पोलीस प्रशासनावरती आपला विश्वास आहे. परंतु मंडळी, पुढे जाऊन ही न्यायव्यवस्था त्या आरोपींना काय शिक्षा देते, काय सजा देते, हे पाहणं फार गरजेचं आहे.